नमस्कार शेतकरी मित्रांनो, friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, तीनही हंगामात घेतल्या जाणाऱ्या तिळाचे उत्पादन हे उन्हाळ्यात जास्त प्रमाणात घेतलं जातं. तिळाचे हेक्टरी 7 ते 8 क्विंटल मिळवण्यासाठी तिळाच्या कोणत्या जाती वापरायच्या, बीज प्रक्रिया कोणती करायची, खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन या विषयाची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून घेऊया. तिळाची चांगली उगवण 15 अंश सेल्सिअस या किमान तापमानात होते. पिकांच्या कायिक वाढीसाठी 25 ते 27 अंश सेल्सिअस तापमान आवश्यक असतं. पिकाच्या फूल आणि फळधारणेवेळी 32 अंश सेल्सिअस तापमान उत्तम मानलं जातं. तापमान 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असल्यास फुलगळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्या भागातील हवामानाचा विचार करून तिळाची पेरणी करण्याचा विचार करावा. वाळू मिश्रित पोयट्याच्या जमिनीत पुरेसा ओलावा असल्यास तिळाची चांगली वाढ होते. त्याचप्रमाणे सुपीक आणि उत्तम निचरा असलेल्या मध्यम ते भारी जमिनीत पिकांची वाढ चांगली होते. जमिनीचा समूह 5.5 ते 8.5 इतका असावा. निचरा न होणाऱ्या पाणथळ जमिनीत तिळाचे पीक चांगलं वाढत नाही, हे लक्षात घेऊन तिळाची पेरणी करावी. तिळाचं बियाणं बारीक असल्यामुळे जमीन तयार करताना भुसभुशीत करावी. तीळ पिकासाठी जमिनीची मशागत करताना नांगरट करणं टाळावं. नांगरणीऐवजी उभी आडवी वखरणी करून शेवटच्या वखरणीच्या वेळी एकरी साधारणतः 6 ते 8 गाड्या चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कोणतंही सेंद्रिय खत टाकावं, जे जमिनीत मिसळून जमीन चांगली भुसभुशीत करावी. काडी कचरा वेचून शेत स्वच्छ करावं. फिटाल फिरवून पेरणी करावी. उन्हाळी तिळाची जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून ते फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पेरणी करता येते. तीळ पीक हवामानातील विविध घटकांना अतिशय संवेदनशील असल्यामुळे भाग आणि हंगामनिहाय तिळाच्या शिफारसीत वाणाचीच पेरणीसाठी निवड करावी. उन्हाळी तिळासाठी फुले पूर्णा AKT 101 या वाणांची लागवड करावी. पेरणीच्या पद्धतीचा थेट परिणाम तिळाच्या उत्पादनावर होतो. त्यामुळे पेरणीसाठी उत्तम प्रतीचं 4 ते 5 किलो प्रति हेक्टरी बियाणं पुरेसं होतं. पेरणी 30 सेंटीमीटर किंवा 45 सेंटीमीटर अंतरावर पाभरीने करावी. पाभरीने पेरणी करीत असताना बारीक वाळू किंवा चाळून घेतलेले गांडूळ खत किंवा शेणखतात मिसळून बियाणं पेरावं. बियाण्याचे वितरण प्रभावशील होऊन एकसारख्या प्रमाणात पडतं. पेरणी 45 सेंटीमीटर अंतरावर असल्यास ओळीतील दोन रोपातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवून विरळणी करावी. पेरणी 30 सेंटीमीटर अंतरावर केली असल्यास विरळणी 15 सेंटीमीटर अंतर ठेवून करावी. विरळणी पेरणीनंतर 21 दिवसांनी करावी. बियाणं 2.5 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोलीवर पडल्यास उगवणीवर विपरीत परिणाम होतो. म्हणून योग्य ती काळजी घेऊनच बियाण्यांची पेरणी करावी. पेरणी ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करावी. त्यामुळे जमिनीतून उद्भवणाऱ्या रोगांना आळा बसतो. त्यामुळे बियाण्याची उगवणही चांगली होते. तिळाच्या पेरणीच्या वेळी हेक्टरी 25 किलोग्रॅम नत्र आणि 25 किलोग्रॅम स्फुरद द्यावं. पेरणीनंतर 3 आठवड्यांनी नत्राचा अर्धा हप्ता 25 किलोग्रॅम नत्र देऊन पाणी द्यावं.
तिळाला फुले येणाऱ्या काळात, बोंड्या भरण्याच्या काळात पाण्याचा ताण पडू देऊ नये. गरजेप्रमाणे 12 ते 15 दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. तीळ पिकाला जमिनीच्या मगदुरानुसार सरासरी 5 ते 6 पाण्याच्या पाळ्या पुरेशा होतात. अशा प्रकारे व्यवस्थापन केल्यास उन्हाळी हंगामातही 7 ते 8 क्विंटल प्रति हेक्टरी तिळाचं उत्पादन मिळवणं शक्य होतं. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.